कुटुंबाची या जिल्ह्याला. एवढंच बोलते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
यानंतरची विनंती सविताराजे भोसले यांना, करमाळा तालुक्याच्या नेत्या सविताराजे भोसले.
जय जिजाऊ. रामकृष्ण हरी, हातात घ्या तुतारी. आज आपण जे जमलेलो आहोत हे कुठला पक्ष नाही, आपला पक्ष mohite patil. ज्या वेळेस मोहिते पाटलांकडे हा जिल्ह्याचं कर्तृत्व सत्तृत्व होतो त्यावेळेस आमचा सोलापूर जिल्हा अगदी गुन्ह्या गोविंदाने नांदत होता, पण त्यालाच एक नजर लागली आणि आज पूर्ण जिल्हा अस्तव्यस्त झाला. बंधूंनो, आज आमच्या उजनीची काय परिस्थिती आहे, म्हणूनच मोठ्या दादांच्या स्वप्नाला पंख फोडण्यासाठी आपलं कृष्णा भीमा स्थिरीकरण महत्वाचं आहे. आज दोन्ही उमेदवार हे बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत. आज आपल्या जिल्ह्यातला आपल्याला हक्काचा माणूस हवा आहे, मग त्यासाठी आपले धैर्यशील भैयांना भरपूर मताने आपण सर्वांनी विजयी करायचा आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याला गतवैभव प्राप्त करून विश्वासानं, त्याचबरोबर प्रश्नाची जाण असणारं, भविष्याचा वेध घेणारं नवीन नेतृत्व धैर्यशील भैयांना आपल्याला खूप साऱ्या मतांनी विजय करायचा आहे. एवढंच बोलते, धन्यवाद.
यानंतरची विनंती तळेकर सर यांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. तळेकर सर, थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. पुढचे वक्ते आहेत कवडे सर शिंगणापूर, यांनी बोलण्यासाठी पुढे येऊन थांबायचं आहे. कवडे सर यांना विनंती की आपण पुढे यायचं आहे.